CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर एमआयडीसी रेल्वे उड्डाणपुलासाठी नागरिकांना का करावे लागत आहे आंदोलन? अनेक वर्षांपासून मागणी प्रलंबित आहे व ती राजकीय वर्तुळामुळे पूर्ण होत नाही. सर्वपक्षीय नेत्यांचे शब्द पूर्ण न होता दिसल्याने नागरिक मात्र त्रस्त होऊन आंदोलनासाठी स्वतः रस्त्याकाठी बसलेले आपल्याला दिसत आहेत. आमच्या प्रतिनिधींना आंदोलनाच्या ठिकाणी काही बॅनर झाकलेली दिसली, ते म्हणजे साहेब निवडणुकीत दिलेला शब्द पाळा. कळमेश्वर औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या मुख्य रेल्वे गेटवर मागणी अनेक वर्षांपासून नागरिक करीत आहेत. सातत्याने दुर्लक्ष झाल्याने कळमेश्वर नागरिकांचा संयमच सुटला असा आपल्याला दिसत आहे. रोडचं काम बंद करा, पुलाचे उड्डाणपुलाचं काम सुरू करा अशी मागणीसाठी सव्वीस मे पासून नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी रेल्वे गेट समोरच आंदोलन सुरू केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरी, रुपेश मेश्राम सह कॅमेरामॅन प्रवीण धरममाडी.
नमस्कार, मी अमोलपुरी सिटी इंडिया न्यूज आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण आलोय कळमेश्वर नगरी या ठिकाणी आणि या ठिकाणी बघितलं गेलं तर कुठेतरी साहेब निवडणूक दिलेला शब्द पूर्ण करा, M I D C railway पुलाचं काम सुरू करा आणि हे जन आंदोलन कुठेतरी या ठिकाणी नागरिक करत आहे. आणि का बरं नागरिकच का बरं करत आहे बघितलं गेलं तर जन आंदोलनचा पहिला मुद्दा याच्यामध्ये दिसत आहे. खूप त्रास होत आहे साहेब, कळमेश्वर एमआयडीसी रेल्वे पुला झालंच पाहिजे. आणि नक्की जाणून घ्या, हा इथे कामगार या ठिकाणी आहे, हे कामगार म्हणत आहे खूप त्रास होत आहे, आमच्या एम I D C पुलाचं काम चालू झालेलं पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं?
खूप त्रास आहे साहेब या गेटचा.
हा,
आम्ही ड्युटीसाठी निघतो, इथं अर्धा तास थांबावं लागते आणि कंपनीतले साहेब लोक सुद्धा आम्हाला या गेट.
पर्यंत पोहोचू नाही शकला. त्याच्यानंतर एवढी सारी वस्ती आहे, कमीत कमी पाच हजार लोकांची वस्ती त्या साईडनं आहे. आता ते पाच हजार लोक किती दिवस हा त्रास सहन करणार आहे? त्यांचा हा त्रास पाहून आम्ही हा आंदोलन केला. आज एवढे सारे लोक आमच्याबरोबर आंदोलनामध्ये बसून आहे. त्याच्यानंतर आता त्यांनी कोणता तरी एक उपाय तर काढावा. आता नॅशनल हायवे म्हणते का आमचा रोड नाही आहे, हा पी डब्ल्यू डी म्हणते आमचा रोड नाही आहे, म्हणजे हा रोड आहे कोणाचा? जर कोणाचा नाही आहे तर मग इथे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयाचा यानं सिमेंट रोड सँक्शन का केला, कसा केला? नॅशनल हायवे जेव्हा म्हणते का आमचा रोड नाही आहे, तर मग त्यांनी अठ्ठ्याहत्तर करोड रुपये जे सँक्शन केले आहे एम I D C ते ब्राह्मणी फाटा अठ्ठ्याहत्तर करोड रुपये सँक्शन केले, जेव्हा का ओव्हर ब्रिजला फक्त दहा ते पंधरा करोड लागू शकतात असं आम्हाला वाटते. पण आता आमचं म्हणणं आहे की एक वेळेस जर हा निधी आला आणि निधी आणून यानं सिमेंट रोड बनवून टाकला, त्याच्यानंतर का गव्हर्नमेंट आम्हाला फेर निधी याच रोडासाठी देणार आहे का? अच्छा, हा जो पैसा आला आहे फक्त मेंटेनन्ससाठी आला आहे. हा रोड एवढा चांगला आहे, याला मेंटेनन्सची काय गरज आहे? मेंटेनन्सची गरज नसतानाही या लोकांनी मेंटेनन्सच्या नावावर अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये आणला आणि तो अठ्ठ्याहत्तर कोटीचं जे टेंडर आहे ते मुसळे कन्स्ट्रक्शनला देऊन दिलं. आता आल्या दोन तीन महिन्यातच ते रोडचं काम सुरू करतील. आता रोडचं काम सुरू झाल्यानंतर पुन्हा निधी भेटणार नाही, पुलाचं काम होणार नाही, म्हणून आम्ही इथं आणलाय तो आपण सिमेंट रोड न करता रेल्वेचा पुलिया तयार करा, जेणेकरून येण्या जाण्याकरिता जे पंचवीस वर्षापासून माननीय सुनीलजी केदार यांच्याजवळ मागणी असून त्यांनी पूर्ण केला नाही. आशिषजी देशमुख आपण निवडून आलात, आपण आश्वासन दिलं होतं. नितीनजी गडकरी आपणही आमच्या कळमेश्वरात येऊन जनसामान्यांना शब्द दिला होता चुनावाच्या वेळेस जेव्हा सभा झाली होती, तर आपण आपला शब्द पूर्ण करावा. आणि अगोदर दोन दिवस अगोदर आपला वाढदिवस झाला, त्यानिमित्त कळमेश्वर वासियांना एक गिफ्ट म्हणून आम्हाला रेल्वे क्रॉसिंगचा ब्रिज द्यावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तुमचं काय म्हणणं आहे साहेब आणखी?
या पुलामुळे ड्युटीवाल्यांना खूप त्रास आहे. त्रास असाच असो, लोकांनी इथे जो सि सिमेंट रोड जो अठ्याहत्तर करोडाचा सँक्शन करून दिलेला आहे त्याची गरज नाही. इथे उड्डाण पुलाची गरज आहे खास, कारण का मी पण इथे नऊ वर्ष ड्युटी केली, कशी केली काय केली, ड्युटीवरून आम्हाला काढण्यात आलं, कारण का गेटवर पाच मिनटं जरी लेट झालं तरी रिटर्न करतात. आणि या पुलामुळे पहा आत्ताच पूल खुलला नाही, आत्ताच बंद होऊन राहिलं, म्हणजे हर तीन मिनिटांनी रेल्वेचं गेट बंद होतं. या तीन मिनिटामुळे बऱ्याचशा लोकांची ड्युटी जाते. आणि साहेबांना माझी विनंती आहे की या पुलाची खूप गरज आहे, तुम्ही सिमेंट रोड न करता पूल करावा. गडकरी साहेबांनी आश्वासन दिलं होतं, बाजारामध्ये जे मीटिंग काय म्हणते सभा झाली होती, चुनाव सभा, तिथे त्यांनी आश्वासन दिलं होतं की जसं आशिष बाबू निवडून येईल त्याच वेळेस आम्ही या पुलाचं काम सुरू करू. आशिष बाबू निवडून येऊन आता एवढे दिवस झाले, पण आतापर्यंत त्याच्यावर काहीच नियोजन करण्यात आलेलं नाही. तर मी त्यांना एकच म्हणतो आहे की लवकरात लवकर या पुलाचं भूमिपूजन करून.
गेलं तर विद्यार्थी या ठिकाणी जात आहे आणि या विद्यार्थ्यांना काय कशा प्रकारे त्रास होत आहे, तर कामगार पण या ठिकाणी दिसत आहे. तर कुठणार आहे सर तुम्ही?
कळमेश्वर.
किती वर्षापासून हा उड्डाणपुलाचा त्रास आपला तुम्हाला या रस्त्याचा त्रास होत आहे?
दहा वर्ष झाले.
उड्डाणपूल झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
झाला पाहिजे.
अ?
उड उला उडान पूल पाहिजे.
तुम्हाला रोड पाहिजे की पूल पाहिजे?
उडान पूल.
उड्डाणपूल पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
ठीक आहे ना, यांचं जे म्हणणं ते
रोड की उड्डाणपूल पाहिजे?
उडान पूल आपल्याला कसं ते तिकडे जायचं आहे फक्त, त्याच्याकरता कोणत्या फॅसिलिटीज करतात ते त्यांच्यावर डिपेंड.
तिकडे जायचं आहे ते. तर तुमचं काय म्हणणं आहे? किती त्रास होतोय तुम्हाला? पंधरा वर्षापासून त्रास होतोय.
पंधरा वर्षाच्या आधी.
नागरिक आहे. मला असं वाटतं की आम्ही अभिमान वाटतो नागपूरपाशी आम्ही, आमच्या इथे मुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, पालकमंत्री इथेच आहे, इथले कोराडीपाशी आहे. आणि परत आम्हाला आशिष बाबू देशमुख लाभले आहे, नितीन गडकरी नागपूरचे आहे. परंतु आम्हाला इतका तकलीफ आहे, त्रास होत आहे की हा उड्डाणपूल झाला पाहिजे होता. आमची इच्छा होती, आमच्या नागरिकांची इच्छा होती, परंतु इथं अठ्याहत्तर कोटीचा सँक्शन झाला रोड, सिमेंट रोड, हे माहीत झालं आम्हाला. आम्ही माझी हे विनंती आहे, मी सहकार्य सोबत आहे, सोबत सतीश भाऊ चालखोर आहे, अनेक लोक उपस्थित आहे इथे आणि अनेक लोकांपासून आम्ही संपावर बसला उपोषण आणि जेवढं पण.